Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्ते, मी कांचन साक्षर भोसले, राहणार सोनगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. सोनगावातील जी पारधी समाजाची लोक आहेत ते वारंवार मला त्रास देत होते, वारंवार माझ्यावर जीव घेणं हमला करत होते. तरी पोलीस प्रशासनाने एकदाही दखल घेतली नाही आणि अद्यापही आरोपींना अटक केली नाही. पोलीस प्रशासन वारंवार त्यांनाच पाठीशी घालतात. आजपर्यंत कधी सोनगावाला आले नाहीत, कधी त्यांनी रेड टाकली नाही, कधी आरोपींना त्यांनी समजून सांगण्याचा प्रयत्न केला नाही. मी 7-7 दिवस आमरण उपोषण केले तरी मला कुठल्या प्रशासनाने न्याय दिला नाही. आणि आज दुर्दैव आहे म्हणायचं या महाराष्ट्राचं की ज्या स्मगलर करतील अशांच्या बायका, आया, त्यांची नातलग आणि काय पत्रकार कुठले बाळासाहेब आंबेडकर साहेबांचे. वा रे वा वा, खरंच तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांना मानता का? खरंच तुम्ही त्यांच्या संविधानावर नुसार चालता का? चालता का सांगा ना. तुम्ही माझ्या विरुद्ध बातमी देताय ना, त्याच्या आधी तुम्ही बघा ना की कुणाला मारले, जीवे मारण्याचा प्रयत्न केलाय. माझं रेकॉर्ड बघा, तुम्ही त्यांचं रेकॉर्ड बघा आणि मग बातम्या द्या ना. का आम्ही काहीच बोलत नाही, आम्हाला पाठिंबा नाही. हो, माझा नवरा, मी सांगते स्पष्ट, माझा नवरा मासे मारतो, मासेमारीचा धंदा आहे आमचा आणि आम्ही मासेमारीचा धंदा करतो, हे दिसत असेल तुम्हाला. आमच्या खानदानींना सवय नाही चोऱ्या मारायची, एखाद्याला लुटायचं, जिथं जायचं तिथं जागरण गोंधळ करतो म्हणायचं, त्याच गावातल्या मोठ्या मोठ्या चोऱ्या करून यायच्या. 16-16 लाख रुपये तुमच्याकडून आलं कुठनं? मधी मयूर भोसलेला पकडलं LCB वाल्यांनी, 16-16 लाख रुपये रिकव्हरी कुठनं आली? 16 लाख रुपये भेटतात का नाचाय गेल्यावर? गांजा विकणाऱ्यांचं, जी शीतल भोसले सदस्य आहे सोनगावची, तिचा धंदा काय आहे? गांजा इकणे, तालडी इकणे, दारू इकणे. अशा जणी बसल्यात माझ्या विरोधात तहसीलदार कार्यालयासमोर. पोलीस प्रशासन झोपला असन आता. आता त्यांना आरोपी दिसत नसतील की का बाबा कांचन भोसलेला म्हणत होती की केस माघारी काढून घ्या. कांचन भोसल्यावर तुम्ही खोट्या केसेस टाकलेत, 376 करायला मी काय नाही, मला मी गडी आहे का? माझ्याकडे ते पुरावे आहेत. ज्या दिवशी 376 झाला त्या दिवशी मी कोर्टात होते, कोर्टाच्या नकला देखील मी कोर्टात सादर केल्या. तेव्हा आम्ही नवरा बायको निर्दोष बाहेर आलो.
खोटं कोण बोलतंय? पोलीस झोपलेत का? काय करतात पोलीस बारामतीचे? आम्ही जर बारामतीच्या पोलिसांना काय बोलायला गेलो की बारामतीच्या पोलिसांना खूप राग येतो. म्हणतात ना, खरं बोलल्यावर सख्या आईला राग येतो. आता माझं पोलीस प्रशासनाला चॅलेंज आहे की कांचन भोसलेनी खरंच कोणाकडून काय रिश्वत घेतली का? कांचन भोसले का वारंवार खोटे गुन्हे दाखल होतात? का तुम्ही स्मगलरवाल्यांना पाठीशी घालताय? का तुम्ही अटक करत नाहीत? कुठला आधार आहे? आणि कांचन भोसलेच्या केसमध्ये कुणाला अटक केलं आजपर्यंत? जसं कांचन भोसले येरवडा जेल बघून आले नवरा बायको, माझ्या नवऱ्याच्या डोक्यावर परिणाम झालता, न बलात्कार करता खोट्या केशीमध्ये आम्हाला टाकलं आतमध्ये. हे पोलीस प्रशासन आहे का? तवा का पोलिसांनी कोणाची चौकशी केली नाही की स्मगलर लोक आहेत? भांदास भोसले कोण आहे? पिक्या भोसले कोण आहे? उपलब्ध भोसले कोण आहे? का झोपलं होतं प्रशासन? जोकी उर्फ पद्मिनी काय पार्वती आणि सुरेखा भोसले साबणाने धुलेले आहेत, साबणाने. पोलीस प्रशासनाला सुद्धा वाटत नाही की ही सावाचे आहेत का? पोलीस प्रशासन त्यांच्या घरी जातं, भाट्या काढतं, त्याचे फोटो आहेत माझ्याकडं, व्हिडिओ रेकॉर्डिंग आहेत. खोटं बोलतात का? पोलीस जर त्यांच्या घरी गेले तर तलवारीने कुऱ्हाडीने माराय उठतात पोलिसांना. आणि काय म्हणतात, त्या बाई पोलिसांवर दबाव आणते का? पोलिसांनी काय चांगलं काम केले आजपर्यंत? गावातली निम्म्याच्या पुढं पोरं मेल्या दारू पिऊन. एवढी एवढीशा पोरांना गांजाचं व्यसन आहे. ह्याच्यासाठी जन्म घेतलाय का? आणि पत्रकार आंबेडकरवादी ना, डॉक्टर बाबासाहेबांनी हे शिकवलं होतं का की व्यसन करून माणसं मारा गावातली, आणि कुणी एखाद्याने जर माया घेतली, त्या गावातल्या बायांचं डोळं पुसले, पाणी पुसलं तर ते गुन्हेगार झालं का? म्हणून माझ्या जीव घेणं हमला झाला का? का अजून मग आरोपी अटक नाही? पोलिसांना माहित नाही आरोपी कुठे ते? आता उपोषणाला बसलेत, त्यांना का अटक करत नाही पोलीस? आता झोपले प्रशासन. मी भेट नाही, मी जगेल तर जनतेसाठी आणि मरेल तर जनतेसाठी. का तर माझं रक्तच आहे. मी ज्या शाळेत शिकली ना त्या शाळेचंच नाव आहे गुरुदेव दादोजी कोंडदेव. आणि मी छाती ठोकून बोलेन, असे भले भलेही गावाच्या विकासासाठी कुर्बान झालेत आणि मीही कुर्बान व्हायला तयार आहे. पण तुमच्यासारखं गोरगरिबांचं लुबडून चोऱ्या दरोडं मारायचं आणि तुपानी काय म्हणा, आता तोंडाला लय भारी येतं माझ्या, पण माझ्या समाजाच्या लोकांना आणि खरंच शिवरायांची धरती माझ्या बापाची, माझ्या भीम आंबेडकरांची मला आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या सावित्रीबाई फुलेंची मी कदर करते, मी त्यांचा मान ठेवते, माझ्या अहिल्यादेवीचा मी मान ठेवते आणि ह्या समाजासाठी जगेल किंवा मी मरेल, पण तुम्ही लोकांना आणि पोलीस प्रशासनाला जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. मला इथं न्याय पाहिजे. आणि हा अजितदादा पवार सर, तुम्ही खरंच बोलत होता की ही वनातली जात गावात आल्यावर गावातली लोक बरबाद करतील. खरंच मी तुमच्या विरोधात गेले आणि ह्या लोकांना म्हणलं गाव सुधरण, मुलं शिक्षण करतील, पण त्याच्या लायकीची नाही सर, मला माफ करा. खरंच कुठं बोलत नसन पण मी लाईव्ह तुमच्या समोर बोलते. खरंच अजितदादांचा निर्णय एक नंबर होता, पण मी तिथं म्हणलं की दादा पारधी समाज आहे, आता गावात येणार नाही तर केव्हा येणार, त्यांची मुलं शिकतील, पण शिकण्याची ह्यांची लायकीच नाही. कोणी बी म्हणतं की आजी दादा असं आहे, आजी दादा तसं आहे. हो, मी पण आजी दादांवर गुन्हा दाखल केला का तर आजी दादाचं माझं काही वैर नाहीये. FIR मध्ये दादांचं नाव आहे, FIR मध्ये गणेश बिरादर सरांचं नाव आहे, म्हणून मी गुन्हा दाखल केलाय. का आजी दादा मला भांडाय घरी नव्हते आले, त्यांचं नाव त्यांच्याच लोकांनी घेतलं आणि हे पण हेच लोकांनी घ्यायला लावलंय. जे गांजा विकतात ना, उपलब्ध भोसले, शीतल भोसले, स्वदेश भोसले, अनिकेत भोसले, निविजन भोसले, दरोडेखोर शिवा काळे कुठे गेलेत? किती जणांची लिस्ट देऊ? पोलिसांना माहित नाही? ह्यांची लिस्ट काढा ना, तसं माझं बी काढा. मी कुणापासून काय घेतलंय का? पोलीस प्रशासन तर न्याय करणार आहे ना. तहसीलदार साहेब आणि प्रांत साहेबांना बारामतीच्या माझी कळकळून विनंती, काय आहे ना ते योग्य ती कारवाई करा. मी जर दोषी ठरले तर मी जेलमध्ये जायला तयार आहे. आणि ह्याच्यात पोलीस प्रशासन आणि हे आरोपी जर दोषी असतील तर ह्यांचं सगळं रेकॉर्ड चेक करून कायद्याने ह्यांच्यावर बी कारवाई व्हावी. आणि ह्यांचे जे CR number आहेत जे मोबाईलचे, की ज्या दिवशी मी गुन्हा दाखल म्हणजे मला मारहाण झालती त्या दिवशी कोणाकोणाचे किती जर आरोपींचे फोन पोलीस अधिकाऱ्यांना आलते आणि त्यांनी कुठल्या पद्धतीने गुन्हा दाखल करून घेतलाय आणि मला न विचारता, हे पण बघावं, हे पण CR काढावं. जे दवाखान्यात होते मला खूप लागलेलं होतं, तरी पण त्यांनी ही केलं नाही, मला न्याय मिळवून दिला नाही. त्यांची त्यांनी जबाब घेतले, त्यांची त्यांनी गुन्हा दाखल केलाय का? त्याच्यात अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा पडत नव्हता.
आणि माझ्या विरोधात उपोषणला बसलाय ना, मला बी बघायचंय खरंच पोलीस प्रशासन आणि तहसीलदार साहेब आणि प्रांत सर, खरंच मी जर
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.